कुठं कुठं पावसाचं वातावरण झालंय? आमच्या इकडे तर पावसाचं वातावरण झालंय. काल मी नव्हते इथं, गोजबावीला गेले होते, सकाळ सकाळ आले आणि कालचाच पाऊस झालेला, अजून ओला आहे. आणि आता पण हो का तुम्हाला आवाज येत असेल, इजाही चमकत्यात आणि वारं पण खूप सुटले. तर तुमच्या इकडे कुठं कुठं पाऊस पडतोय आता सध्या तीन साडेतीनच्या दरम्यान तर सांगा. मला ह्यांचा पण फोन आलता, बारामतीत खूप पाऊस पडतोय. माझं काम चालू होतं, माझं मला सरपण आणायला जायचंय, ऊस तोडायचा आहे, आबाळ आलंय त्याच्यामुळे सगळंच राहिलं. तर चला म्हणलं एक व्हिडिओच काढावं. छान असं मस्त वातावरण पण झालंय आणि सकाळपासून वातावरण असं गरम नाही, एकदम असं गार. एकदा पाऊस झाला तरी गार, लगेच झाडात बदल थोडा तरी दिसतो. रात्री पाऊस झाला तर झाडात लगेच बदल दिसतोय. आता तुम्हाला मी दाखवते, एक गोल चक्कर मारते, तुम्ही एक दोनच मिनटं व्हिडिओ पहा सगळेजण, तर थोडासा बदल तुम्हाला लगेच जाणवल. हो का, थोडी तरी झाडात लगेच बदल होतो छान असं. आणि हो आभाळ इकडून खूप आलेले, कारण का इकडूनच इजाही लावत्यात. तर म्हणलं असाच एक व्हिडिओ काढा छान असा. झालंय हो का, सगळं वल्लच आहे, अजून काय वाळलं नाही. आणि आता पावसाळा मला मला वाटतं कालपासून चक झाला म्हणायचा सुरू, कसा का होईना काल त्यांनी सुरुवात केली. असं आले सगळीकडून आभाळ इकडून पण आहे आणि असं वारं सुटले. झाडांना तर काय पालाच राहिला नाही, ऑलरेडी आधीच गेला होता सगळा वाऱ्याने. तर सगळ्यांना असं म्हणलं एक काढावं शॉर्टकट थोडासा व्हिडिओ काढून टाकाव. सगळ्यांनी कमेंट करून सांगा कुठल्या कुठं कुठं कुठल्या तालुका, कुठला जिल्हा, कुठलं गाव, कुठं कुठं पाऊस पडतोय सगळ्यांनी. तर आता मी तोडते ऊस गुरांना, एक मुळी राहिली तिथं <laughs> तोडायची, हो का इकडे दिसते, आणि एक तोडून ठेवली. पण पाऊस वारं हे आल्यानंतर नाही ऊस तोडता येत, म्हणून म्हटलं चला मस्तपैकी ऊस तोडून ठेवावं. आणि बाय सगळ्यांना, अण्णाच आहे. ज्ञानेश्वरी सकाळी काय माझ्याबरोबर आली नाही, गोजबावीतच राहिली, म्हणले मी आजीबर येते. आता आता आत्या बापू गेले तर आत्याला आणायला, ज्ञानूला ना आत्याला. सकाळी सकाळ सकाळ मला आलं बरोबर सात वाजता मला न्यायला आलं, मग मी ना अण्णा आलो. आणि आता परत आत्याला ज्ञानेश्वरीला आणायला गेलं. तर आता वारं कावर सुटले. असं तर सगळ्यांना बाय.